Uddhav Thackeray यायच्या एका दिवसाआधीच विखे पाटलांना मोठा धक्का. ठाकरेंच्या एंट्री आधीच विखे पाटलांना आपल्याच बालेकिल्ल्यात कुणी धूळ चारली?
आज कामगारांनी ही आज जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे.
उद्धव ठाकरे यांचा शिर्डी येथे दौरा पार पडला. शिर्डी आणि संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यात विखे पाटलांचं मोठं वर्चस्व आहे. पण उद्धव ठाकरे यायच्या बरोबर एका दिवसाआधीच विखे पाटलांना आपल्याच बालेकिल्ल्यात पराभवाचा सामना करावा लागलाय. शिर्डीतल्या साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीत आता सत्तांतर झालंय. गेल्या अनेक वर्षांपासून या कर्मचारी सोसायटीत विखे पाटील समर्थकांचं निर्विवाद वर्चस्व होतं. पण आता कामगार विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनलने 17 पैकी 17 जागा जिंकून विखे पाटील समर्थकांचा अक्षरशः सुपडा साफ केलाय.
खरं तर हा सर्वसामान्य कर्मचाऱ्यांचा विजय आहे. हा दहशतीविरुद्ध उठवलेल्या अन्यायाविरुद्ध उठवलेल्या आवाजाचा विजय आहे. हा दडपशाही करून 598 लोकांवर अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे. हा अनुबंधी कारभार चालू असलेल्या कार्यपद्धतीवरचा विजय आहे. हा कोणाचा तरी राजाश्रय घेऊन केलेल्या भ्रष्टाचाराविरुद्धचा विजय आहे.
हा पराभव विखे पाटलांसाठी मोठा धक्का मानला जातोय. साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीची कोट्यावधींची उलाढाल आहे. आपल्याच बालेकिल्ल्यात पराभव वाट्याला येणं ही गोष्ट विखेंसाठी जिवारी लागू शकते, अशा शक्यताही आता वर्तवण्यात येत आहेत. परिवर्तन पॅनलच्या विजयानंतर सर्व विजयी उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केलाय. तर विखे पाटलांचे भाजपमधील राजकीय विरोधक विवेक कोल्हे यांनीही विखे पाटलांना चांगलंच डिवचलंय. अगदी काही महिन्यांपूर्वीच राहता तालुक्यातील गणेश कारखाना निवडणुकीत कोल्हे गटानेही विखे गटाचा पराभव केला होता. आता पुन्हा एकदा शिर्डीतील साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीत विखे गटाला होम पिचवरच पराभवाचा सामना करावा लागलाय आणि तेही अगदी उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या एका दिवसाआधीच. म्हणूनच चर्चांना उधाण आलंय. शिर्डीहून सचिन बनसोडेसह bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.